चौथ्या टप्प्यातल्या मतदानापूर्वी नाशिक लोकसभा मतदारसंघात महत्त्वाच्या घडामोडी घडतात. नाशिकमधली निवडणूक ही खरी तर सुरुवातीला महायुतीसाठी महत्त्वाची मानली जात होती. छगन भुजबळांनी माघार घेतल्यानंतर तर गोडसेंना ही निवडणूक अजूनच सोपी झाली होती. पण शांतिगिरी महाराजांच्या एंट्रीमुळे नाशिकमधल्या निवडणुकीचं वातावरण बदलून गेले. शांतिगिरी महाराज हे नाशिकमधून अपक्ष निवडणूक लढवत आहेत, पण त्याशिवाय शांतिगिरी महाराजांमुळे भाजपाला अजून 6 लोकसभा मतदारसंघात टेन्शन वाढणार आहे. भाजपचं टेन्शन का वाढणार आहे? शांतिगिरी महाराज कोण आहेत? शांतिगिरी महाराजांनी नेमकी काय खेळी केली आहे आणि त्यांच्यामुळं भाजपचे खासदार किती मतदारसंघात पडू शकतात जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. नाशिकमध्ये शांतिगिरी महाराजांनी उमेदवारी दाखल करून एकदम खळबळ उडवून दिलेली आहे. शांतिगिरी महाराजांमुळे हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होण्याची दाट शक्यता आहे आणि हे विभाजन टाळण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजप नेत्यांनी देखील त्यांची मनधरणी केली आहे. पण शांतिगिरी महाराज अपक्ष निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. आता अपक्ष निवडणूक लढवणारे शांतिगिरी महाराज कोण आहेत ते पाहूयात. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे जनार्दन स्वामी या आश्रमात राहणाऱ्या 64 वर्षाच्या शांतिगिरी महाराजांचं समाजकार्य, धर्मकार्य आणि शेती हा व्यवसाय आहे. शांतिगिरी महाराजांचा मठ हा वेरूळला असून तिथे जवळपास त्यांची 200 एकर शेती आहे. नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर शिवाय देशात 120 पेक्षा अधिक ठिकाणी त्यांचे मठ आहेत. त्याशिवाय नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, जळगावसह जिल्ह्यांमध्ये जय बाबाजी नावाने शांतिगिरी महाराजांचा मोठा भक्त परिवार आहे. आता या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शांतिगिरी महाराज चर्चेत का आलेत? तर नाशिकमधून अपक्ष उमेदवारी दाखल केल्यामुळे शांतिगिरी महाराज हे चर्चेत आलेत. हेमंत गोडसे यांनी नाशिकमधली बंडखोरी शमवण्याचा मोठा प्रयत्न केला, पण त्यांना अद्याप त्यामध्ये यश आलेलं नाहीये. छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर नाशिकची जागा ही गोडसेंसाठी सोपी होईल असं चित्र होतं, पण शांतिगिरी महाराजांमुळे पूर्ण गणितच बदलून गेले. स्थानिक पातळीवरचे शांतिगिरी महाराजांचे भक्त परिवार असल्याने हा हिंदुत्ववादी पक्षांच्या चिंतेचा विषय आहे. शांतिगिरी महाराजांमुळे धार्मिक मुद्दा निवडणुकीत केंद्रस्थानी राहून शांतिगिरी महाराज यांच्या प्रचारामुळे हिंदुत्ववादी मतामध्ये मोठी फूट पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मतविभाजन होऊ शकतं आणि त्याचा फायदा हा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला अर्थात वाजे यांना होऊ शकतो. आता या सगळ्यामुळे शांतिगिरी महाराजांनी 6 लोकसभा मतदारसंघामध्ये स्थानिक उमेदवारांना पाठिंबा देण्याची घोषणा केली होती.
या 6 मतदारसंघांमध्ये छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, शिर्डी, धुळे, दिंडोरी हे मतदारसंघ येतात. गेल्या काही दिवसात विविध राजकीय पक्षांच्या नेते मंडळींनी विविध लोकसभा मतदारसंघांमध्ये शांतिगिरी महाराजांची भेट घेतली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील, संदीपान भुमरे यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेतली होती, तर नाशिकमध्ये छगन भुजबळ यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेतल्याचं पाहायला मिळालं. मतदारसंघामध्ये शांतिगिरी महाराजांचा जो भक्तगण आहे तो एक दबाव गट म्हणून सध्याच्या घडीला काम करतोय आणि त्यांचं मतदान कोणाकडे जाणार हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे नाशिकमधली जागा तर शांतिगिरी महाराजांमुळे धोक्यात आलेलीच आहे, पण नाशिकशिवाय छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, धुळे, दिंडोरी या मतदारसंघांमध्ये दर्शन ते शांतिगिरी महाराजांच्या अनुयायांनी महायुतीला हिंदुत्ववादी पक्षांना मतदान केली नाही तर मोठा दणका भाजपला बसू शकतो आणि त्यामुळेच शांतिगिरी महाराज यांच्या उमेदवारीची चर्चा झाली आहे. आता या सगळ्या घडामोडींबद्दल तुमचं मत काय? शांतिगिरी महाराजांमुळे खरंच भाजपचे हे मतदारसंघ धोक्यात आलेत का? काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.